नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. अर्थातच तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. आपण लातूर येथील साही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. लातूरातील लातूरकरांचा कौल नेमकं कुणाच्या बाजूने आहे? आज यंदाची निवडणूक सोपी नाही, यंदाची निवडणूक खूप टफ होणार आहे. इच्छुकांची यादी खूप भली मोठी आहे आणि महाराष्ट्रातील जी राजकारणाची खिचडी झाल्या त्यामध्ये इच्छुकांच्या यादीचा संधी मिळणार का नाही मिळणार का ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचं लक्ष असलेलं, लातूरचं तर लक्ष आहेच आहे, पण महाराष्ट्राचं लक्ष असलेलं ती म्हणजे उदगीर विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी जे इच्छुक आहेत, जे सध्या भाजपकडून भाजपमध्ये इच्छुक आहात आपण, त्या उमेदवार आपल्यासोबत आहेत, इच्छुक उमेदवार सोबत आहेत विश्वजित गायकवाड सर.
हो.
आपण त्यांच्याशी एकूणच त्यांचं कशी स्ट्रॅटजी असणारी आहे, त्यांच्यापुढे किती मोठे आव्हानं आहेत हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार सर, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीत तुमची थोडक्यात पार्श्वभूमी, शिक्षण, तुमचा जन्म सांगा.
माझं नाव विश्वजित अनिलकुमार गायकवाड आहे. माझा जन्म हा 30 एप्रिल 1986 साली निलंग्यामध्ये झाला होता. तेव्हा माझे वडील त्यावेळेस निलंग्यामध्ये इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये कामाला होते. त्यांची तिकडे गव्हर्मेंट कॉलनीमध्ये त्यांचं घर होतं तिकडे, मी जेव्हा जन्माला आलो तेव्हा. आणि त्याच्यानंतर त्यांची पोस्टिंग PWDमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून ठाण्याला झाली तिथे. आणि आम्हाला 1990मध्ये आम्ही लातूर सोडून आम्हाला ठाण्याला जावं लागलं. माझ्या वडिलांची आमची पूर्ण फॅमिली, मी म्हणजे माझे आई वडील आणि आम्ही तीन भाऊ, अभिजित, मी विश्वजित आणि लहाना अश्वजित. मग तिघांनाही ठाणा म्हणजे आम्ही पाच जण आम्ही ठाण्यामध्ये शिफ्ट झालो तेव्हा. आणि म्हणून माझं शाळेचं जे शालेय शिक्षण आहे, कॉलेज आहे, ते सगळं ठाण्यातच झालं, म्हणजे ठाणे आणि मुंबईमध्ये झालं. तर माझं सध्या इंजिनिअरिंग झालं आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग मुंबई युनिव्हर्सिटीमधनं झालं आहे. दत्ता मेघे कॉलेजमध्ये मी होतो शिकायला. आणि त्याच्यानंतर आता SP Jain college ह्याच्यामधनं माझा जनरल मॅनेजमेंट इन MBAमध्ये मी करतो आहे सध्या.
पण गायकवाड साहेब, शिक्षण तुमचं वेल एज्युकेटेड आहात आणि परत राजकारण हे टर्न कसं झालं?
नाही नाही, राजकारण म्हणजे आता आमचं जे परिवार आहे पूर्ण, हा पहिलेपासूनच समाजकारणात, समाजसेवेत आणि राजकारणामध्ये आहे. जसं 2009पासून माझे काका आहेत डॉक्टर सुनील गायकवाड, त्यांनी पहिल्यांदी लातूर लोकसभेची निवडणूक लढवली होती.
निवडणूक खासदारी राहिले ते.
ते थोड्या मार्जिनने ते त्यावेळेस त्यांना म्हणजे हरले होते, ते 4-5 हजाराच्याच मताने हरले होते. त्याच्यानंतर 2014ला परत त्यांना संधी मिळाली आणि तेव्हा त्यांनी जवळजवळ 2.5 लाखाच्या मताने ते निवडून आले होते तेव्हा तिथे. तर आमचं जे पूर्ण परिवार आहे तो राजकारणामध्ये सक्रिय खूप पहिलेपासून आहे.
मला सांगा साहेब, गायकवाड साहेब, उदगीर म्हणलं की सगळ्याच्या भुवया वर व्हायला लागल्यात. आज लातूरच नाही तर महाराष्ट्राचं राजकारणाचं लक्ष, मोठ्या मोठ्या नेत्यांचं लक्ष उदगीरवरती आहे. मग आपल्याला काय वाटलं की उदगीरमधून आपण इच्छुक इथून लढावं म्हणून?
हा ना, उदगीरमध्ये मी 2014मध्ये मी तुम्हाला सांगतो, आता जेव्हा 2014ला माझे काका हे खासदार बनले होते त्यावेळेस आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांनी त्यावेळेस आम्हाला शब्द दिला होता की 2014मध्ये उदगीरची उमेदवारी ते मला देणार होते. पण दुर्दैवाने त्यांचं जूनमध्ये निधन झालं आणि त्याच्यानंतर जी राजकीय समीकरणं जुळली गेली त्याच्यामध्ये मला तिथून उमेदवारी न मिळता तिथे आदरणीय आपले माजी आमदार सुधाकरजी भालेराव साहेब त्यांना उमेदवारी मिळाली आणि ते निवडून आले तिथे. तर 2014पासून माझा म्हणजे मी उदगीरसाठी तयारीला होतो, पहिल्यापासूनच होतो.
माझ्या माहिती असतो
आणि उदगीर का ह्याच्यामागे एक कारण आहे, कारण उदगीर हे माझं आजोळ आहे. माझा आईचा जन्म इथे माळेवाडीत झालेला आहे.
उदगीर तालुक्यातल्याच.
हां, उदगार तालुका आहे, त्याच्यामुळे उदगीरचा काय माझा नवे संबंध असं किंवा बाहेरचा असं नाही आहे. आता तुम्हाला माहिती आहे, सगळ्यातलं सगळ्यात पवित्र नातं म्हणून आईचं नातं मानलं जातं.
आईचं आजोळ आजोळ हो.
आता आईचं नाळ लागलेली जी माती आहे ते माझ्यासाठी मग केवढी महत्त्वाची आहे ते तर तुम्हाला कळालंच असेल. त्याच्यामुळे उदगीरबद्दल एक भावनिक संबंध आहे. आईचा जन्म झालेला आहे, आम्ही लहानपणापासून आमच्या मामाला इकडे भेटायला यायचो, तर त्याच्यामुळेच पहिलेपासून उदगीरसोबत माझा संबंध आहे, माझा पर्सनल संबंध आहे. त्याच्यामुळेच मग उदगीरमधूनच आपण प्रतिनिधित्व घ्यावं आणि उदगीरच्या जनतेसाठी काहीतरी करण्याची संधी मिळावी याच्यासाठी उदगीरमधनं प्रयत्न चालू आहे माझा.
सदा कसा प्रतिसाद आहे आपल्याला उदगीरमधून इथून?
उदगीरमध्ये जसं एकंदरीत आम्ही आता आमच्या फाउंडेशन आहे इंजिनियर विश्वजित अनिलकुमार गायकवाड या फाउंडेशनतर्फे आम्ही पूर्ण उदगीरच्या जेवढ्या काही जिल्हा परिषद शाळा आहेत त्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांना सरसकट आम्ही शालेय साहित्य वाटलं. आता त्याच्यामध्ये एक स्कूल बॅग दिल्या, अर्धा डझन वह्या दिल्या, 2 पेन, 2 पेन्सिल आणि एक टी शर्ट.
हे किती किती गावाला?
हां, 20,000 विद्यार्थी, सगळे गावं, सगळे जिल्हा परिषदच्या सगळ्या शाळांना आमचं सामान पोचलं ऑलरेडी.
उदगीर तालुक्यातल्या 20 सगळ्या गावांना. हो सर.
आणि मी स्वतः प्रत्येक केंद्रामध्ये जाऊन ते सामान वाटलेलं आहे. आणि केंद्राच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही बाकीच्या घटक शाळेंचे प्रिन्सिपलला बोलावलं होतं आणि त्यांना हँडओव्हर केलं होतं आणि त्यांनी मग रिस्पेक्टिव्ह घटक शाळेमध्ये जाऊन ते डिस्ट्रीब्युशन केलं होतं सामानाचं. आणि ह्याचा खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे की आम्हाला जेव्हा मी फिरत होतो सगळ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये तेव्हा शिक्षकांकडून मला अतिशय म्हणजे जी परिस्थिती आहे सध्या विद्यार्थ्यांची, म्हणजे काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्या पालकांना अनफॉर्च्युनेटली एखादी वहीसुद्धा घेणं परवडत नाही त्याच्यामध्ये. म्हणून आम्ही त्यांना आता माझे स्वतःचे आजोबा मुख्याध्यापक होते जिल्हा परिषद शाळेचे, माझे आई वडील दोघंही जिल्हा परिषद शाळेत शिकलेत. माझे काका जे माजी खासदार लातूरचे, ते सुद्धा जिल्हा परिषद शाळेतच शिकलेत. त्याच्यामुळे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये जे विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याची जाणीव आम्हाला होती पहिल्यापासून. म्हणून आम्ही प्रामुख्याने जिल्हा परिषद शाळांचेच विद्यार्थी निवडले की जेणेकरून त्यांची म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते की संस्थेची फी भरणं किंवा अजून संस्थेमध्ये गेलं तर अजून खूप सारे बऱ्यापैकी खर्च येतात त्याच्यामध्ये, मग ते खर्च जे झेपू शकत नाहीत तसे पालक आपल्या विद्यार्थ्यांना युज्वली जिल्हा परिषदमध्ये भरती करतात. तर गव्हर्मेंटकडनं त्यांना तसं पुस्तकं मिळतात, गणवेश मिळतो, बूट मिळतो, जेवण मिळतं. तर जे मिळत नाही बॅग, वह्या, पेन, पेन्सिल आणि टी शर्ट.
ते देण्याचा प्रयत्न केला आपण.
म्हणजे आता शनिवारी त्यांचा तर योगा डे असतो दर शनिवारी, तर एक PT किंवा योगा डेच्या निमित्ताने एक त्यांना चांगला युनिफॉर्म सोडून एक टी शर्ट वगैरे घालता यावं या निमित्ताने आम्ही हे सगळं साहित्य त्यांना एक वर्षभर तरी पुरेल असं साहित्य दिलं आहे.
आपण थोडं राजकारणावर थोडं नंतर बोलूयात. थोडाच मुद्दा, उदगीरसाठी काय विजन असणार आहे आपलं? समजा तुम्हाला संधी मिळाली, आपण आलात.
नाही, उदगीरसाठी माझं आहे, मी पूर्ण माझी प्लॅनिंग केली आहे. त्याच्यामध्ये आपले जे यूथ आहे, यूथमध्ये त्यांना रोजगाराची संधी अजून कशी डेव्हलप करता येईल, उदगीरमध्ये MIDC सुरू करून इथे उद्योगधंदे कसे आणता येतील की जेणेकरून इथल्या तरुणांना उदगीर सोडून बाहेर जायची परिस्थिती येऊ नये.
बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे.
कारण एकदा आणि असे पण काही जरी आपल्या मराठवाड्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे मला मान्य आहे, पण असे काही खूप सारे उद्योगधंदे आहेत की जिकडे जास्त प्रमाणात पाणी लागत नाही. तर अशा प्रकारचे काही उद्योगधंदे आपण MIDCच्या मार्फत उदगीरमध्ये घेऊन येऊ शकू का, आणि त्याच्यानुसार तरुणांना काही रोजगार उपलब्ध करता येईल का, किंवा आपले जे विद्यार्थी आहेत, जसं लातूर पॅटर्न एक फेमस पॅटर्न होत आहे एकेकाळी, तसा शिक्षणामध्ये पण आपल्याला डेव्हलपमेंट करून एक उदगीर पॅटर्न काय तयार करता येईल का, की जेणेकरून इथले विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते चांगले मोठे मोठे ठसे उमटवू शकतील, असे पण प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे.
एक शिक्षणाचा अभ्यास झाला. हां हां. हं. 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 हं, हं, हं.
इथे महिलांसाठी काही रोजगार आपण उपलब्ध करू देऊ शकू का ह्या निमित्ताने, किंवा आपले जे काही रखडलेले शासकीय प्रोजेक्ट्स आहेत खूप सारे, की ज्याच्यामध्ये तो दूध डेअरीचा एक प्रोजेक्ट आहे की जो अडकलेला आहे, तर या माझ्यामार्फत जर असे काही प्रोजेक्टला मी हातभार लावून करून जर चालू केले आणि त्याच्या माध्यमातून जर उदगीरमध्ये अजून डेव्हलपमेंट जर करता आली तर असे भरपूर सारे प्रकल्प आणि योजना मी माझ्या डोळ्यामध्ये ठेवल्यात उदगीरसाठी.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं. उदगीर म्हणलं की संजय बनसोड यांचं नाव येतं, त्यांचं विकास कामं असतील आणि त्यांच्या जोरावरती आता ते मतं मागणार आहेत.
हो.
परवाच आता महामहिम राष्ट्रपतींचा दौरा झाला, कार्यक्रमही झाला. काय खूप मोठं आव्हान असणार आहे तुमच्यासमोर. आणि सध्या यादी मी म्हटलं की दोघा तिघाची यादी आहे, त्याच्यामध्ये आपला नंबर लागणं ना आव्हान टेकल करणं कसं असणार आहे तुमचं आव्हान?
हो हो. नाही नाही, ऑब्व्हियसली आता म्हणजे मी जे उमेदवारी मागतो आहे ते भारतीय जनता पक्षाकडनं मागतो आहे, कारण आमचे संबंध पहिल्यापासून भारतीय जनता पक्षासोबतच आहेत. आणि जर तुम्ही उदगीरचा इतिहास बघितलात की गेले 5 टर्मचा जरी अभ्यास केला तर 3 वेळेस उदगीरमध्ये भाजपचा आमदार आहे त्याच्यामध्ये. आणि आता जे गेल्या वेळेस इलेक्शन उदगीरमध्ये झालं होतं त्याच्यामध्ये भाजप का हरली हा पण एक चर्चेचा विषय आहे. म्हणजे तो पण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की कारण काय होतं त्याच्यामागचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उदगीर हा भाजपचा बालेकिल्ला आहे प्रामुख्याने आणि महायुतीमध्ये हा भाजपलाच सुटावी आणि तिथून मला उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा आहे माझी.
आता महायुतीमध्ये संजय बनसोडे आहेतच की.
नाही नाही आहेत ना, पण माझं तेच म्हणणं आहे की भाजपाचाच बालेकिल्ला असल्यामुळे भाजपला पक्षश्रेष्ठींनी त्याच्यावरती विचार करून हा भाजपचा बालेकिल्ला असल्यामुळे इथे भाजपचा उमेदवार देऊन त्यासाठी मला उमेदवारी मिळावी अशी माझी अपेक्षा आहे.
परत एकदा मिळवण्यासाठी. कुठल्या कुठल्या गावात आपण आतापर्यंत व्हिजिट केली आणि इथल्या शहरामध्ये कुठल्या कुठल्या एरियामध्ये गेला, तिथून कसा प्रतिसाद आहे?
नाही, मी पूर्ण आता माझे जिल्हा परिषदचे जे सर्कल आहेत ते शालेय साहित्य वाटपाच्या निमित्ताने मी पूर्ण जिल्हा परिषद सर्कल आणि त्याच्याशी निगडीत जे काही गावं असतील तर सगळ्या गावांचे दौरे माझे झालेले आहेत आणि शहरामध्ये सुद्धा आम्ही बऱ्या प्रमाणात माझं भेटीगाठी आणि संपर्क चालू आहे सध्या.
आता कसं झालं आहे की latur विधानसभा मतदारसंघ जो पूर्ण जिल्हा त्यामध्ये देशमुख फॅमिली आहे ती खूप सक्रिय झाली आणि आम्हाला आमच्या माहितीनुसार की देशमुख फॅमिली देखील उदगीरकडे डोकावून पाहणार आहे किंवा ह्याच्यामध्ये ते इंटरफेअर करणार आहेत किंवा लक्ष देणार आहेत उदगीरमध्ये, ह्याच्यामध्ये कसं करणार आपण समजा तुम्हाला उमेदवारी मिळाली तरी?
नाही नाही, जे म्हणजे देशमुख साहेबांना त्यांच्या फॅमिलीला किंवा काँग्रेस पक्षाला एकंदरीत त्यांची काय भूमिका ठेवायची होतं त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये मला काही बोलण्यामध्ये म्हणजे ते योग्य नाही राहणार मी काय बोललेलं त्याच्याबद्दल. त्याच्यामुळे माझा जे बोलायचं आहे ते प्रामुख्याने मी भाजपसोबत असोसिएट असल्यामुळे भाजपने ही जागा आपल्या पक्षाला सोडून द्यावी अशी आमच्या सगळ्यांचे कार्यकर्ता, फक्त माझी नाही आहे, भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांची हीच अपेक्षा आहे की
यूथचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला इथला? कारण आता सगळं महाराष्ट्राचं राजकारणाचं यूथवर येऊन ठेपलेलं आहे.
नाही युथचं
आता ते जुने लोक म्हणतात तुम्ही थांबा, मला आता बोलू द्या, यूथ जो तरुण वर्ग तो पुढे येतोय आता, ह्याच्यामध्ये तुमचा क्रेज कसं आहे?
नाही नाही डेफिनेटली, नाही नाही डेफिनेटली तरुण वर्गाने पुढे यायला पाहिजे, म्हणजे येतोय ते ठीकच आहे, पण मला असं वाटतं की अजून मोठ्या प्रमाणात तरुण वर्गांनी सक्रिय राजकारणामध्ये आपला पुढाकार वाढवला पाहिजे आणि जेणेकरून माझं पण वय अजून जास्त नसल्यामुळे मी यूथसोबत बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे कनेक्ट करू शकतो आहे आणि त्यांचे जे काही समस्या असतील, प्रॉब्लेम असतील, त्या प्रॉब्लेमला मी चांगल्या प्रकारे मी समजून घेऊ शकतो.
कनेक्टेड आहात.
आता म्हणजे खूप सारे जे यूथमधले जे मुलं आहेत किंवा विद्यार्थी आहेत, मग ते मला येऊन भेटतात आणि ते त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो, पर्सनली भेटून त्यांचे काय विषय असतील, काय असतील, आणि मी माझ्या परीने जेवढं काय होऊ शकेल त्यांना मी मार्गदर्शन करणे किंवा त्यांना काही प्रमाणात मदत करणे हे सगळे मी माझ्या फाउंडेशनमार्फत करतो आहे.
पर्सनली येऊन भेटतात.
आम्ही आता यूथसाठी एक मोहीम राबवणं आता फाउंडेशनचे चालू केलं आहे. आम्ही उदगीरच्या सगळ्या गावांमध्ये एक ग्रंथालय आणि व्यायामशाळा बनवतो आहे. ग्रंथालय कशासाठी? ग्रंथालयामध्ये आम्ही जशा पोलीस भरतीचे पुस्तकं असतील किंवा स्पर्धा परीक्षांचे पुस्तकं असतील, असे पुस्तकांचं आम्ही एक सेट बनवून आम्ही प्रत्येक गावामध्ये देणार आहे की जेणेकरून आपल्या इथल्या युवकांना स्पर्धा परीक्षांमध्ये अभ्यास करण्यासाठी थोडं मार्ग मोकळा होईल त्याचा.
मार्ग मोकळा.
कारण आपलं या मराठवाडा भागामध्ये एक शेतीप्रधान आपला भाग नाही आहे, पाण्याची कमी असल्यामुळे तर खूप साऱ्या युवकांना पुनर्निर्वाहासाठी नोकरीवरती अवलंबून राहावं लागतं.
भाग हो हो, पाण्याची कमतरता खूप आहे.
तर नोकरी त्यांना चांगली मिळावी, सरकारी नोकरी मिळावी, पोलीसमध्ये भरती व्हावा, आपल्या उदगीरमधल्या तरुणांनी अजून शासकीय नोकऱ्या मिळवावे, ह्याच्यासाठी आम्ही ते ग्रंथालयामध्ये स्पर्धा परीक्षांची पुस्तकं ठेवली आहे. आणि मानसिकसोबत त्यांना शारीरिकसुद्धा बल यावं आणि फिटनेस यावा ह्याच्यासाठी आम्ही एक गोळाफेकची त्यांची तयारी व्हावी म्हणून एक गोळाफेकचा गोळा आणि एक ॲडजस्टेबल 20 किलोपर्यंतचे डंबेल्स आहेत, त्याच्यामध्ये 2 डंबेल्स आणि एक गोळा, म्हणजे यांना म्हणते ते बेसिक आपल्या बॉडीचे वर्कआउट करून स्वतःला फिट पण ठेवू शकतील आणि सोबत त्यांना मेंटली पण ते पुस्तक वाचून स्वतःला मेंटली पण फिट ठेवतील. असा एक उपक्रम आम्ही आमच्या फाउंडेशनमार्फत आता राबवतो आहे, चालू करतो.
अजून कुठला नवीन एखादा उपक्रम आहे का तुमच्या?
अजून आहेत ना आमच्याकडे. आम्ही ऑलरेडी आता सगळ्या ज्या महिला आहेत, महिलांना स्वतःवरती इंडिपेंडन्स व्हावं फायनान्शियली ह्याच्यासाठी आम्ही एक उपक्रम राबवला आहे ऑलरेडी. एक उदगीर शहरामध्ये आणि तोंडारमध्ये ह्याच्यावरती आमचे 2 बॅचेस झाल्यात. ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो की बॅग शिवणकामाचं ट्रेनिंग आम्ही महिलांना देतो. ह्याच्यासाठी आम्ही शिवणकामाच्या मशीनसुद्धा डोनेट केल्यात आणि ह्याच्यावरती आमचा एक आम्ही आतापर्यंत 10 मशीन दिल्यात.
किती मशीन दिल्यात महिलांना?
तर आम्ही त्याच्यावरती आता महिलांना ट्रेनिंग दिली आहे. 50-50 महिलांच्या 2 बॅच झाल्यात आमच्या. ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना वेगळ्या वेगळ्या बॅग बनवायचं ट्रेनिंग दिलं, म्हणजे मार्केटची बॅग असेल, डफल बॅग असेल, समोसा बॅग असेल किंवा मोबाईलचा पाऊच असेल, अशा वेगळ्या वेगळ्या बॅग शिवणकामाचं कपडा कट करायचं ट्रेनिंग त्यांना ऑलरेडी देतो आम्ही. आणि आमच्याकडे असे काही वेंडर आहेत की ते नंतर ते आमच्या फाउंडेशनमार्फत त्या महिलांना बॅग शिवणकामाचं ॲक्च्युअल काम देऊन ते बॅग ते मार्केटमध्ये विकून त्यांच्यासाठी जो एक रोजगार या निर्मिती करण्याचा प्रयत्न.
म्हणजे मार्केट, हां, मार्केटपर्यंत घेऊन जाणार. नाही, महिला सक्षमीकरणचा पण आहे तो.
हां, म्हणजे आता कसं आहे की दुपारी फावला वेळ जर असतो कोणाला, महिलांना काही दुपारी जर असेल वेळ, तर घरच्या घरी ते शिवणकामाचं बॅग बनवून ते स्वतःला असं पर डे त्यांना वेजेस आपण कसं मिळेल ह्याच्यासाठी काम करतो, एक मानधन त्यांना मिळेल त्याच्याबद्दल.
आता आता बघा, पक्षश्रेष्ठीचं कसं आहे की महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, ही अपेक्षित आहे का? म्हणजे उदगीरची सिटी भाजपला सुटावी? कारण कसं आहे, संजय बनसोडे हे शरद पवारांबरोबर होते, अजित पवार ते एकत्र होते, ते कुठंतरी नाराज वर्ग जर समजा त्यांना सीट सुटले तर ह्याचा परिणाम भोगावा लागेल का महाविकास?
नाही नाही नाही, बाकीचं म्हणजे माझं एवढंच मत आहे की भाजपचा उदगीर हा बालेकिल्ला असल्याकारणाने ही सीट पक्षश्रेष्ठींनी भाजपसाठी सोडून घ्यावी, हा आमचा सगळा भाजपचा कार्यकर्त्यांचा एक निस्वार्थ असलेला एक डिमांड आहे, बस.
म्हणजे आपण एकूणच कामाला लागलात संपूर्ण मतदारसंघामध्ये.
हो हो.
आपल्यासोबत होते जे चर्चेतला विषय जो उदगीरचा विधानसभेचा, त्यातले जे इच्छुक जे भाजपकडून आहेत Vishwajit, engineer Vishwajit Gaikwad, well educated आहेत आणि त्यांनी त्यांचे विजन सांगितलेच नाही तर बऱ्यापैकी त्यांनी विजन सध्या राबवत आहेत. ती बऱ्याच गावामध्ये, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये, विशेष करून की जिल्हा परिषद शाळेमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये नाही तर जिल्हा परिषद शाळेमध्ये यांनी जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना वह्या, बॅग, ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्यांना पुरवण्याचं काम देखील केलेलं आहे. आता जसं मी म्हटलं की लक्ष हे उदगीरकडं आहे, मात्र लढत ही टफ होणार आहे, लढत सोपी नसणार आहे, आव्हान खूप मोठे असणार आहेत. या आव्हानांना सामोरं जाऊन जसं हे म्हणाले की पूर्वीपासून हा उदगीर जो आहे तो भाजपचा बालेकिल्ला आहे. ह्या सगळ्या गोष्टीनंतर आता संधी मिळेल की नाही मिळेल हा पुढचा प्रश्न आहे आणि जर मिळाली तर तिचं सोनं करणार असं गायकवाड साहेब म्हणत आहेत. नक्कीच आपण यांना वेळोवेळी भेटतच राहणार आहोत आणि या सगळ्या घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवतच राहणार आहोत. तुम्ही पाहत होतात जनमनतक उदगीर.